हॅलो, जय शिवराय ताई.
जय शिवराय ताई, बोला.
हो ताई, आत्ता जर आपण पाहिलं तर एका अज्ञात व्यक्तीने नवनाथ वाघमारे जे आहेत तर त्यांची स्कॉर्पिओ जाळली. आपण व्हिडिओ पाहिला असेल. तेव्हा त्यांनी असं वक्तव्य केलंय की ज्याला वार करायचा होता त्यांनी समोर येऊन वार करायला हवा होता, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच पाठीमागून वार केला नाही, त्यांनी समोर येऊन लढाया केल्या आणि जो हल्ला आहे तर तो हल्ला नक्कीच जरांगेंच्याच माणसांनी केला आहे असं वक्तव्य ठामपणे नवनाथ वाघमारे यांनी केले.
हो. हो.
मग यावरती तुम्हाला काय वाटतंय?
एक तर त्यांनी जो आरोप लावला आहे ताई, मराठ्यांना पाठीत वार करायची सवय नाहीये.
हम्म. हो.
छत्रपती शिवरायांची शिकवण आहे आणि त्या शिकवणीच्या चालावरतीच आम्ही आज आरक्षणाची लढाई जिंकलो आहोत आणि संविधानाला मानणारी जात आहे ताई आमची.
हम्म. हो, बरोबर.
त्यांनी जे वक्तव्य केलं आहे ते चुकीचं आहे आणि निंदनीय आहे.
हम्म.
पुरावे सिद्ध करावे आणि तो व्यक्ती कोण होता, त्यांचे वैयक्तिक काही लागेबांधे होते ते स्पष्ट करावं त्यांनी आणि मग मराठ्यांवर आरोप करावे. कारण मराठी एवढे साधे नाहीये ताई, जे सहजासहजी कोणाच्या हाती येतील.
हम्म.
आणि मराठ्यांना जर लढायचं असेल तर मराठी समोर जाऊन लढाई करतात, पाठीवर वार कधीच करत नाही मराठा.
हो. हो, आपल्याला शिवाजी महाराजांची तशी शिकवणच आहे.
हो. आणि हे कसं झालंय माहिती का ताई, आता हैदराबाद गॅजेट लागू झालं, त्यानंतर आज सातारा गॅजेट लागू होणार आहे आणि झालं आहे.
हम्म. हम्म. हो.
बऱ्यापैकी लोकांना कुणबी प्रमाणपत्र भेटत आहे आणि ही लढाई आम्ही जिंकलो, लढलो आणि जिंकलो.
हम्म. हो.
आता यांची झाली जळजळ आणि जळजळ झाली तर त्याच्यामुळे मग आता करायचं काय, तर स्वतःच्याच गाड्यांना पेटवून हे मराठ्यांवर आरोप करताय, याचे बदनाम करण्याच्या हेतूनच ह्या गोष्टी घडत आहेत ताई.
हम्म. हो. मराठ्यांना बदनाम करण्याचं काम चालू आहे का? हम्म.
आणि आता यांचे दिवे विझून गेले,
हो.
बऱ्याचशा लोकांचे दिवे पेटलेच नाही, विझून गेले. आता यांच्या अगरबत्त्या लावायच्या कुठं?
हम्म.
मग आता यांचं काहीतरी दाखवणंच आहे, हे की नाही?
हो.
कारण हे स्वयंघोषित नेते आहे, यांना कोणी मानत नाही, गिनत नाही, म्हणून हे काहीतरी चाल करून मराठ्यांना बदनाम करायचं.
हम्म.
त्याच्यात मनोज दादांना बदनाम केलं आणि मनोज दादांनी मराठ्यांना जागं केलं ताई.
हम्म.
आज मराठा समाज हा झोपलेला होता आणि दादांनी त्यांना जागं केलं, जाणीव करून दिली.
हो. हम्म. हम्म.
आणि हे लोक खास प्रसिद्धीसाठी या गोष्टी करत आहे.
हो.
तसं मनोज दादांची कुठली कुठलाही हेतू नाहीये, ना पैसा कमवायचा आहे, ना काही स्थान मिळवायचंय. आजही तो माणूस पत्र्याच्या खोलीतच राहत आहे, हे जगाला दिसतं आहे.
हम्म.
आणि मनोज दादांवर आरोप करायच्या आधी सहा कोटी मराठी आहेत ताई, त्यांची ढाल बनून तयार. यांनी याचं भान ठेवलं पाहिजे आणि तोंडाला लगाम घालून यांनी आरोप केले पाहिजे.
हो, बरोबर. हो, तर त्यांनी असं पण म्हटलंय की आम्ही जर जरांगेंचं घर जाळलं किंवा मग जा गाड्या जाळल्या तर आम्हाला काही म्हणू नका, असं सुद्धा वक्तव्य आहे त्यांचं. त्यावर काय सांगाल?
समोर यायचं, समोर येऊन बोलायचं. आणि सहा कोटी लोक आहेत आई दादांची ढाल बनून, याचाही त्यांनी विचार केला पाहिजे.
हं. हो.
आणि सिद्ध करा, जर तुमची गाडी मराठ्यांनी जाळली आहे ना तर ते सिद्ध करा, आणि का जाळली, कोणी जाळली हे पण गरजेचं आहे.
हं. हं. हो.
आरोपी शोधा, कोण येतो आरोपी त्याला शोधा. आणि उगाच उगाच आपलाच कटकारस्थान आपणच रचायचं आणि दुसऱ्याच्या माती थोपून द्यायचं, हे काय मराठा समाज काय मूर्ख नाहीये ताई एवढा.
हं. हो, बरोबर. अ, ताई तुम्हाला काय वाटतंय की आपले मनोजदादा अ, जरांगे पाटील आहे तर त्यांनी जी लढाई लढलेली आहे त्यामध्ये त्यांना कुठेतरी मागे खेचण्यासाठी हे सर्व कांड केलं जातंय का?
नक्कीच, निश्चितच. आता पोट दुखन तर होणारच आहे ना.
हं.
आजपर्यंत मराठ्यांच्या अधिकाराचं खात होते, आता मराठ्यांना जाग आली, मराठ्यांनी अधिकाराचं मागितलं आणि ते त्यांनी मिळवलं पण संविधानिक लढाई करून.
हो.
मग कुठेतरी जळजळ होणारच ना.
हं.
आणि प्रत्येक वेळेस ज्या वेळेस आपण अधिकाराचं मागत असतो ना ताई, तेव्हा आपण वाईट होत असतो.
हं. हो. बरोबर.
हे फार मोठं कारण आहे.
हं.
आणि कुठं ना कुठं काही ना काही प्रसिद्धीसाठी करत राहायचंय उद्योग.
हो. ताई तुम्हाला काय वाटतंय की आपल्या दादांविषयी नेहमीच अ, दादांविषयी असेल किंवा मराठा समाजाविषयी असेल नेहमीच कुणी ना कुणी एक ना एक व्यक्ती पुढे येत असते. आपण जर पाहिलं तर लक्ष्मण हाके असतील, त्यानंतर छगन भुजबळ असतील, त्यानंतर आता हे नवनाथ वाघमारे आहेत. मग यांचं काही म्हणजे यांच्या पाठीमागून यांना कुणी अ, असं टॉर्चर करतंय का की मराठा समाजाविरुद्ध बोलायचं फक्त? यांचं एकच काम आहे की हं.
अहो टॉर्चर टॉर्चर करण्याचा हेतू असा आहे की यांना तोड्या दिलेल्या, यांना सुपाऱ्या दिलेल्या आहेत.
हां.
आणि भुजबळांचं तुम्हाला तर माहिती आहे, ते माणूस विषयातच नाहीये, कारण आता त्यांचं वयामानाने डोकं काही चालत नाही ताई.
हं. हो.
आणि ते हे मान्य करायलाच तयार नाही की मराठा समाज हा ओबीसी मध्ये गेलाय म्हणून.
हं.
मग आता त्यांना काय वाटतं त्याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही, पण आम्हाला मराठा समाजाला जे मिळवायचं होतं ते मिळालं, त्याच्यात आम्ही समाधानी आहे.
हं. हं. हो.
आणि समाज म्हणजेच दादा झालेले आहे मनोज दादा थोडक्यात. आणि समाजानेच त्यांना आपला नेता मानलेला आहे, ते स्वयंघोषित नेता नाहीये इतरांसारखे.
हं. हं. नक्कीच. अ, ताई आता हे नवनाथ वाघमारे जे आहे त्यांनी जे जो काही मराठा समाजावरती आरोप लावलेला आहे तर तो अतिशय निंदनीय आहे. कारण मराठा समाजाने आतापर्यंत जी काही लढाई लढली ती अगदी शांततेने लढलेली आहे आणि याचं प्रतीक संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे देशभरात गाजलेलं आहे की मराठा समाजाने आपली जी लढाई आहे ती कोणत्या पद्धतीने जिंकली, अगदी शांततेने.
अहो एक तर एक तर ताई, ह्या लोकांचा इतिहासाचा अभ्यास कच्चा आहे.
हम्म.
मराठा म्हणजे काय, मराठ्यांचा इतिहास काय, मराठे कसे वार करत होते, का करत होते, कोणासाठी करत होते.
हो.
आज मराठ्यांचे लेकरं मरत होती बिना शिक्षण आणि नोकरीच्या अभावामुळे, म्हणून आज मराठे उभे राहिले, लढले आणि जिंकले.
हं. हं.
आणि तिथे संविधानिक हत्याराचा वापर केला ताई.
हो. हं.
पूर्वीचा जर काळ असता तर त्यांना दाखवून दिलं असतं मराठी काय आहे म्हणून, हे की नाही.
हो.
पण आम्ही संव संविधानाला मानणारे लोक आहे.
हो, बरोबर.
अनेक जाती धर्माचे लोक मराठ्यांना साथ त्यांनी दिली आहे.
हं.
कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मराठ्यांना त्यांनी येऊन साथ दिली आहे आणि त्यांना कळालं, पण ह्या बिंडोकांना त्या गोष्टी कळत नाही.
हं. हो.
म्हणून कुठेतरी मराठा समाजाला गालबोट लावायचं आणि चर्चा करायची आणि स्वतःची प्र प्रसिद्धी करायची.
हं. हो, बरोबर.
आणि आता आता इलेक्शनमध्ये मराठा समाज दाखवून देणार यांना यांची अवकात काय म्हणून.
हं, नक्कीच ताई. तर ताई, आता हे जे काही नवनाथ वाघमारे आहे यांनी जो काही मराठा समाजावरती मराठा समाजावरती म्हणण्यापेक्षा आपल्या फक्त आणि फक्त दादांवरतीच त्यांचा आरोप करण्याचा मुख्य उद्देश होता, हे तर आपल्याला जाणून बुजून कळतंयच. परंतु त्यांना आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण एवढंच सांगू शकतो की दादांवरती आरोप करण्या अगोदर आपला सहा कोटीपेक्षाही जास्त मराठा बांधव त्यांची ढाल बनून उभा आहे त्यांच्यासमोर.
निश्चितच ताई, आज मनोज दादांच्या केसांना धक्का जर लागेल, काय अवस्था होईल या देशाची आणि या सरकारची, सांगा मला.
हं. ते
आज काय वाईट केलं त्या माणसाचं?
हं.
जातीवाद केला का? का कोणाच्या तोंडातून ओढून घेतलं, कोणाच्या ताटातलं घेतलं का? अहो, जो अधिकार होता तेच त्यांनी मिळवलं समाजाच्या लेकरांसाठी.
हं.
काय वाईटपणा केला यांनी?
हो.
यांच्या समाजासाठी भांडावं निश्चितच. ज्या जातीत जन्माला आले त्या जातीचा स्वाभिमान आणि गर्व असावाच ताई.
हो.
परंतु आमच्या नेत्यांनी तेच केलेलं आहे, मनोज दादांनी तेच केलं आहे. त्यांनी कोणाला विरोध नाही केला ताई की कोणाला आरक्षण भेटू नये म्हणून.
हं.
मग हे का बरं आम्हाला विरोध करता आहे?
बरोबर.
म्हणजे आमच्या मुळावर उठले का तुम्ही?
हं.
आमचंच खाऊन आमच्या बोकांडी जर तुम्ही बसायला लागले तर मराठा समाज सहन करणार नाही ताई.
हो, बरोबर ताई. नक्कीच ताई.
आणि यांनी तोंडाला लगाम घालावं आणि व्यवस्थित बोलावं.
हं.
कुठलाही पुरावा हाती आल्याशिवाय त्यांनी आरोप करू नये.
हो.
माझा त्यांना एक सल्ला आहे आणि चेतावणी आहे.
हो, नक्कीच ताई. तर धन्यवाद आपल्या चॅनलवरती वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद ताई. जय शिवराय.
जय शिवराय.